तालुका पोलीस आटोळे यांनी केवळ दोन ब्रास वाळूच्या टिप्परवर कारवाई. अवैध वाळू वाहतुकीकडे डीपी पथकाचे दुर्लक्ष. मोठा हायवे तालुका पोलिसांना दिसत नाही का? दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी police head constable Vilas Atole यांनी केवळ दोन ब्रास अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्पर वर कारवाई केली आहे. केवळ वीस हजार रुपयाचे दोन ब्रास वाळूची किंमत, पण टिप्परची मात्र पंधरा लाखाची असा पंधरा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. डीबी पथकाने विलास आटोळे यांना तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील वाळूचे मोठे हायवे दिसत नाही का, असा प्रश्न जनसामान्यात व हद्दीतील नागरिकांना पडत आहे. नुकत्याच झालेल्या टिप्परच्या दुर्घटनेत पाच व्यक्ती मृत्युमुखी पडलेले आहेत. दिवसरात्र वाळूची चोरटी वाहतूक सुरूच असून त्याकडे तालुका जालना पोलीस दुर्लक्ष करत नाही का? यावेळी या कारवाईकडे पाहून दिसत आहे की कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विलास आटोळे तसेच राम शिंदे यांनी केली. या कारवाईत टिप्पर चालकाकडे रॉयल्टी तसेच वाळू वाहतूक बाबत कुठलीही परवाना नसल्याचा समजत आहे. यामध्ये गाडी मालक सुरेश पांडुरंग घारे यांच्या सांगण्यावरून चालक बालाजी शिवाजी घारे यांच्यावरती ही चोरटी वाहतूक करीत असल्याचे समजते. या गाडी चालक व मालकावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि गौण खनिज वाहतुकीचे विना परवाना चोरटी वाहतूक विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.